नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पुण्याच्या आंबेगाव भागात बाबासाहेब पुरंदरे यांच्या पुढाकारानं उभारण्यात येत असलेल्या शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण शिवजयंतीच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. शिवसृष्टीच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन मागील वर्षी केंद्रीय मंत्री अमित शहांच्या हस्ते झाले होते. पहिल्या टप्प्यासाठी 60 कोटी रुपयांचा खर्च आला होता. त्यातील काही वाटा केंद्र आणि काही वाटा राज्य सरकारनं उचलला होता. शिवसृष्टीच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन मागील वर्षी केंद्रीय मंत्री अमित शहांच्या हस्ते झाले होते. पहिल्या टप्प्यासाठी 60 कोटी रुपयांचा खर्च आला होता. त्यातील काही वाटा केंद्र आणि काही वाटा राज्य सरकारनं उचलला होता. आता दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते पार पडलंय. या दुसऱ्या टप्प्यासाठी 87 कोटी रुपये खर्च आला असून यासाठी देखील सरकारकडून काही मदत करण्यात आली आहे. शिवसृष्टीच्या या दुसऱ्या टप्प्यात फिरते सभागृह हे मुख्य आकर्षण असणार आहे. 360 अंशांमध्ये हे सभागृह प्रेक्षकांना घेऊन फिरत राहणार असून 36 मिनिटाचा शो या फिरत्या सभागृहात दाखवण्यात येणार आहे. रामराज्य ते शिवराज्य अशी या शोची संकल्पना आहे. प्रेक्षकांसाठी हा टाइम मशीनमध्ये बसण्यासारखा अनुभव असणार आहे. रामराज्य ते शिवराज्य या शेकडो वर्षांच्या इतिहासाचे टप्पे प्रेक्षकांना 36 मिनिटात अनुभवता येणार आहे. या शोसाठी नागरिकांना 600 रुपये तिकीट आकारण्यात येणार असून महापालिका शाळांमधील 200 रुपये सवलतीच्या दरात तिकीट उपलब्ध असणार आहे. या शिवसृष्टीचे एकूण 4 टप्पे असून त्यासाठी 400 कोटींहून अधिक खर्च येणार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.